कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
होऊन गेले. त्यांचं नाव आहे राका महाराज. पत्नीचं नाव बंका, मुलीचं नाव वंका. ऐका बरं दृष्टांत खूप गोडे महाराज. ते राका महाराजांचा व्यवसाय काय होता महाराज? ते गाडगे मडके घडवायचे आणि आपला उदरनिर्वाह करण्याकरता. एकदा गाडगे मडके घडून झाले आणि त्याने तो गाडगे मडके भाजवण्याचा तो आवा रचला भाजण्यासाठी. आवा रचून झाला, आवा पेटवला ते मडके भाजण्यासाठी. तेवढ्यात एक मांजर आली, तोंडात भक्षी घेऊन त्या आव्याच्या भोवताल फिरू लागली आणि ते आरडत ओरडत होते ते मांजर. ते पाहिलं चित्र राका महाराजांनी, मनात लक्षात आलं की म्हटले अरे बापरे, हे आपण आवा पेटवला पण या मांजरीचे पिलं कोणत्या तरी डेऱ्यात आहेत वाटतं, कोणत्या तरी मडक्यात आहे. डेरा आता तळाला आहे आणि पिलांचा आता तर कोळसा होईल म्हटले मांजरीच्या पिलाचं काय करावं. अंतकरण पा रडायला लागले. मुलगी लहानशी होती पण त्या रडणाऱ्या मुल रडणाऱ्या बापाकडं पाहिलं मुलीनं, विचारलं बाबा का रडतायत? म्हटले बेटा आपण हे गाडगे मडके घडवण्यासाठी जे आपण तो आवा रचला, आवा पेटवला, अग्नी पेटला, आता अग्नी तीन दिवस शांत होत नाही. या मांजरीचे पिलं आलेत नाही, आव्याच्या भोवताल फिरतेत, नक्कीच हे मांजरीचे पिलं कोणत्या तरी डेऱ्यात आहेत वाटतं आणि त्या पिलांचा कोळसा होईल बेटा. आता करावया गेलो प्रपंचाचे हित, पापाचे पर्वत झाले माता. पिल्यांचा कोळसा होईल बेटा आता. बाबा कसा होईल बरं पिल्यांचा कोळसा? तुम्ही सांगतात ना, लक्षागृहाला आग लागली होती, पांडवांचा सांभाळ केला त्या पांडुरंगाने अग्नीपासून, प्रल्हाद सांभाळ अग्नीपासून. मग आपण रात्रंदिवस त्या पांडुरंगाचं भजन करतो, मग तो काय झोपा काढत असेल का? विश्वास बघा महाराज, विश्वासी तो करी स्वामी वरी सत्ता. म्हटले बाबा पिल्यांचा कोळसा होणार नाही, अजिबात काळजी करू नको बेटा, तुझ्या तोंडात साखर पडो, पिलं जर वाचलीत ना तर मी वैराग्य धारण करून घेईल. ऐका ना, तीन दिवस झाले अन्न पाण्याचा त्याग केला तिघांनी, नामचिंतन करतायत. अग्नी शांत झाला. तिसऱ्या दिवशी ते गाडगे मडके उतरवण्याचा कार्यक्रम सुरू झाला. सगळे मोठे मोठे मडके उतरवले महाराज. शेवटी दोन राहिले होते, लाल बुंद झाले होते. शेवटचं मडकं पाहिलं, ते उचललं महाराजांनी. शेवटच्या मडक्यात असं डोकावून पाहिलं राका महाराजांनी आणि ते चित्र पाहत असताना हुंदके देऊन रडायला लागले. पुन्हा रडायला लागल्यानंतर बापाला विचारलं मुलीने, म्हटले बाबा मेले वाटतं पिलं. नाही रे बाबा, खेळता ती पिली डेरियात, नवसास पावली विठाबाई, खेळता ती पिली डेरियात, खेळता पिली डेरियात. बेटा पिलं मेले नाही खेळतायत म्हटले. अंतकरण पाजरलं. बाबा आता तुम्ही शब्द दिला होता, वैराग्य धारण करावं लागेल. सगळे संसाराचे राख रांगोळी केले, मला दान धर्म केला, फक्त आपला उदरनिर्वाह करण्याकरता, जीवन जगण्याकरता जंगलात जायचे, लाकडं विकत विकायचे महाराज, लाकडं तोडून लाकडं विकायचे, ते पण पैशाच्या बदल्यात नाही, फक्त डाळ आणि पीठ. असे अनेक दिवस झाले. एक दिवशी राका महाराजांची मुलगी वंका आणि नामदेवरायांची मुलगी आऊबाई दोन्ही मुली मुली चंद्रभागेत धुणं धुण्याकरता आल्या आणि नामदेवरायांच्या आऊबाईचा धुण्याचा शेंतुडा राका महाराजांच्या अंगावर गेला, राका महाराजांच्या मुलीच्या अंगावर गेला. आणि त्या राका महाराजांच्या मुलीने सांगितलं, म्हटलं ए बाई सावका धुणं धुना ग. म्हटलं झालं का? अगं तुझ्या धुण्याचा शिंतोडा माझ्या अंगावर आला. मग झालं काय तुझ्या अंगावर धुण्याचा शिंतोडा आला साधा तर? अगं वैराग्यवान संताची मुलगी मी, तुझा शिंतोडा सहन नाही करून घे. आणि नाटक करतो म्हटलं तुझा बाप कशाचं वैराग्याचं सोंग करतो नुसतं. राका महाराजांची मुलगी कडक होती, ती म्हणे तुझा बाप तरी काय करतो ग, घुंगरू बांधतो मंदिरात नाचतो ना, लोकांनी महाराज म्हणावं म्हणून, तुझा बाप तरी नाटकच करतो ना. दोघं मुली मुलींचं भांडण विकोपाला गेलं आणि मग नऊला दोनच मिनटं बाकी राहिले म्हणून भांडण आटोपलो. मुली मुली घरी गेल्या महाराज, आपापल्या बापाला सांगतायत सांगतायत म्हटले बेटा, त्या नामदेवरायांच्या मुलीने सांगितलं, म्हटले बाबा त्या राका महाराजांच्या मुलीने तर फार तुमच्या नावाचा उद्धार केला. ती म्हणत होती तुझा बाप नुसता घुंगरू बांधतो मंदिरात नाचतो, म्हटले नाटकं करतो. बेटा नाराज नको, मी देवाला विचारतो म्हटले. नामदेवराय देवाकडे गेले आणि देवाला विचारतायत, राका कुंभाराने घेतले वैराग्य काहू केला त्याग संसाराचा. देवा मला तर असं वाटतं हा राका नुसता नाटक करतो. नाही रे, नामा असं कोणाला कमी लेखू नये, माझ्या नामाचं वैराग्य खरे. परीक्षा घ्यावी लागेल. परीक्षा घेण्याकरता भगवान परमात्म्याने ज्या रस्त्याने राका महाराज यायचे ना त्या रस्त्याने एक सोन्याचं कडं ठेवलं. दिनेश दादा ते कडं पाहिलं राका महाराजांनी, जवळ सुद्धा गेले नाही बरं, लांबूनच चक्कर मारला. सगळा पिंपरीकर आपल्याला सोनाचं सोन्याचं कडं दिसलं, आपण लांबून जाऊ. आबा सोन्याचं कडं कशाला, ते सिगारेटच्या पाकिटातला कागद चमकू द्या हो, तर लोक चौकशी करून पाहतात. लांबून गेले महाराज, पण पत्नी आली मागून. पत्नीने ते सोन्याचं कडं पाहिलं, तिने सुद्धा हा स्पर्श केला नाही महाराज. लांबून गेली, पण पुढे गेली पुन्हा वापस आली. नामदेवरायांचा चेहरा खुलला. आले का नाही म्हटले वापस आता सोन्याचं कडं उचलण्याकरता. पण ऐका, सोन्याचं कडं उचलण्याकरता नव्हते आले. मग दोन वंजळ माती घेतली त्या राका महाराजांच्या पत्नीनं, त्या कड्यावर टाकली सोन्याच्या. आणि हे माती टाकत असताना त्या लहानशा मुलीनं पाहिलं आणि रडायला लागली महाराज. ज्यावेळेस रडायला लागली, आईबाप विचारतायत, म्हटलं बेटा का रडते तू? म्हटलं मी अनेक जन्मामध्ये पाप केले असतील हो, म्हणून तुमच्यासारख्यांच्या पोटी जन्माला. अरे झालं काय? म्हटलं तुम्ही स्वतःला ईश्वराचे भक्त म्हणून घेतात, रात्रंदिवस त्या पांडुरंगाचं भजन करतात आणि तुम्ही मातीने माती झाकतात.
देखिलिया धन हो मृत्यू के समान दिख लिया मृत्यू के समान.
वा, सोन्याला साधू संत माती समान मानतात.